नमस्कार, Crime News Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. सर्पमित्र असलम शेख यांनी एकाच रात्री चक्क धरले दोन साप. त्यांना याची बातमी मिळताच त्यांनी स्पॉटवर येऊन धरले दोन ठिकाणी साप.
భయం అవుతుంది కదా.
एक तर होता सोनाचांदी अपार्टमेंट येथील व दुसरा सोलापूर शहरातील अशोक चौक या ठिकाणी असलेल्या कोंचेगोरे गल्लीतील धरला चक्क 4 फुटी साप. आणि त्यांनी सोलापूरकरांना सांगितले की अति पावसामुळे हे साप निघत असल्याची बातमी त्यांनी दिली.
ఇది కదా.
ఏ చెప్పుల డబ్బా అడుగుతున్నారు.
एक मीटर.
దెబ్బ దెబ్బ కొంచెం తెచ్చినాము.